कोकणातील सर्वात मोठ्या सणाला अर्थात शिमगोत्सवाला आजपासून खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आहे. रत्नागिरीमध्ये काजरघाटी येथील महालक्ष्मी देवीच्या शिमगोत्सव तेरसे शिमगोत्सव म्हणून साजरा केला जातो. काल पालखीला रूप लावली गेली म्हणजेच देव सजवले गेले. आज होळी तुटली, ही तोडलेली होली वाजवत गाजत ही खांद्यावरून खेळवत गावामध्ये नेली जाईल आणि उद्या ती ग्रामदेवतेच्या मंदिराजवळ उभी केली जाईल. गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या या शिमगोत्सवाला सुरुवात झाली आहे. भद्रे आणि पौर्णिमेला देखील शिमगोत्सव अनेक ठिकाणी साजरा केला जातो. आता पुढील काही दिवस कोकणामध्ये शिमगोत्सवाची धूम पाहायला मिळणार आहे.
नमस्कार, मी प्रकाश विश्वनाथ मयेकर, चौंडे वाठार. आम्हाला काजरघाटी ग्रामस्थांनी जी काय सेवा करण्याची संधी दिलेली आहे, म्हणजे त्यांच्याकडे आम्ही जाऊन विनंती केली होती की तुमची जी काय होळी यावर्षी ती आमच्या आभारातूनच घ्यावी म्हणून. त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आमच्या आमच्याकडेच त्यांनी होळी यावर्षी आणलेली आहे आणि आम्ही आम्हाला सेवा करण्याची संधी दिलेली आहे. त्याच्याबद्दल मी आणि आमचं संपूर्ण मयेकर कुटुंबीय आम्ही ग्रामस्थांचं, काजरघाटी ग्रामस्थांचा आभार मानतो.